नमस्कार, माझं नाव आहे प्रिया आणि मी परत एकदा स्वागत करते माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण जात आहोत अष्टविनायकपैकी दोन गणपती करण्यासाठी. तर ते कुठले तुम्हाला पुढे गेल्याच्या नंतर कळेलच. तर अगोदर आम्ही इथून रिक्षानेच गेलो होतो, कारण माझा पुढं भाऊ वगैरे येणार होता, आम्ही फॅमिली मिळून जाणार होतो सगळेजण. तर रिक्षाने आम्ही गेलो तिथपर्यंत. त्यानंतर ते आले, आम्हाला तिथं ड्रॉप केलं अर्ध्यातून आणि वहिनी, मी, छोटा भाऊ, मोठा भाऊ, शिव, ते आणि गाथा असे आम्ही सगळेजण मिळून गेलो होतो. वाटेतच आम्ही थांबलो होतो, कारण भूक लागली होती. नाश्ता करण्यासाठी सकाळीच निघालो होतो तिथून, तरीसुद्धा भूक लागली होती आणि नाश्ता करण्यासाठी तर आम्ही पाच जण होतो आणि पाच जणांनी पाच वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्डर्स दिल्या. कोणी मिसळपाव, कोणी दहीवडा, कोणी इडली सांबर अशा पद्धतीचे वेगवेगळे घेऊन आम्ही नाश्ता करून निघालो परत तिकडे जाण्यासाठी. तर सगळ्यात अगोदर आम्ही महडचं अष्टविनायक या गणपतीच्या पाया पडण्यासाठी गेलो होतो. तर जाताना हा आम्हाला मोठा एक हे लागला होता, बोगदा लागला होता, याला बोगदा म्हणतात. बराचसा असा मोठा होता आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर असं वाटत होतं की आपण रात्रीचाच प्रवास करतो की काय, खूप छान वाटत होतं तिथं. हा बोगदा एक पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटरचा आहे आणि हा हा बोगदा मुंबई आणि पुणे या एक्सप्रेस हायवेवरचा आहे. तर बराचसा मोठा होता आणि खूप छान वाटलं यातून. तर पहिल्यांदाच एवढा मोठ्या बोगद्यातून आम्ही गेलो होतो तिकडं. तर तिथं आम्ही पोचलेलो आहेत. हा आहे महडचा वरद विनायक. व तर अष्टविनायकमध्ये चौथं स्थान दिलेलं आहे वरद विनायकाला. वरद यासाठी म्हणलेलं आहे की वर देणारा गणपती असं म्हटलं आहे आणि इथं भक्तांची म्हणजे इच्छा पूर्ण होती असं पण याचं म्हणणं आहे. तर इथं इथे जो गणपती प्रकट झालेला आहे गणपती बाप्पा, तर ते स्वतःहून प्रकट झालेले आहेत असं पण सांगितलं जातं. आणि बरीचशी अशी ऐतिहास ऐतिहासिक कहाणी आहे याची. आणि अष्टविनायकपैकी हा चौथ्या स्थानावर वरद विनायक आहे असं पण म्हटलं जातं. हे मंदिर सन सतराशे पंचवीसमध्ये श्री रामजी महादेव बिवरे यांनी बांधले आहे असं पण म्हटलं जातं. म्हणजे ते त्याचा इतिहास आहे तो. तर मंदिराचे पुनर्बांधकाम आणि सौंदर्यीकरण अनेक वर्षात झाले आहे असून सध्याचे मंदिर हे दगडी बांधकामामध्ये आहे. तर एकदम त्याचं जुनं बांधकाम होतं आणि त्या म्हणजे आजूबाजूचा प्र परिसर होता हा. इथे एक तलाव आहे आणि इथे नारळाचे झाडं किती सुंदर वाटतात. तिथलं दर्शन झालं छानपैकी आणि त्यानंतर मग आम्ही निघालो पाली पालीचा गणपती तिकडं जाण्यासाठी. तर तिथून पाऊण तास लागला आम्हाला पालीचा गणपती जाण्यासाठी. तर मध्ये मध्ये अशी काय आम्ही गाथाच्या क्लिप्स घेतल्या आणि शिवच्या पण काही क्लिप्स घेतल्या, जो की इंस्टाग्रामला टाकण्यासाठी आम्ही हे व्हिडिओ घेतले होते. तर खूप मजा आली आणि महिन्यातून किंवा वर्षातून एखादी तरी फॅमिली ट्रिप काढायला पाहिजे, कारण आयुष्य हे फक्त कामात नाही तर एन्जॉयमध्ये पण गेलं पाहिजे आणि थोडासा आपल्यासाठी पण थोडासा वेळ भेटतो आणि खूप छान वाटतं. तर हा आहे तिथलाच एक छोटा बोगदा. हा जास्त काही नसेल, एक शंभर किंवा दोनशे मीटर असू शकेल. तर खूप मज्जा आली आणि इथं आमचा सुंदरी सुंदरी गाण्यावर डान्स चालू होता.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग, असा डान्स मी तिला करवत होते आणि तिला पण खूप छान वाटत होतं. तर कशी हसत होती बघा. आयुष्यात एखादं वळण म्हणून थोडं कुठंतरी म्हणजे आपल्याला रिलॅक्स वाटण्यासाठी हे सगळं असायला पाहिजे. फिरण्यासाठी फिरण्यासाठी आपण स्वतः वेळ काढायला पाहिजे. तर शिवचं इथं हाय बाय करणं चाललं होतं. मागून त्याच्या मम्मीने पकडलं होतं त्याला, गच्च पकडलं होतं असं. आणि इथं तो सांगत होता की पप्पाचं नाक कसं आहे, पप्पा कसे हसतात किंवा आई कशी हसती आणि आई कशी रडते, तसं सांगणं चालू होतं. या जोडीला आम्ही थोडं पुढं बसवलं होतं आणि आम्ही दोघंजण मागं बसलो होतो आणि सिंगल माणूस एकदम मागं बसला होता, म्हणजे माझा छोटा भाऊ. तर व्ह्यू किती सुंदर आहे बघा आणि मस्तपैकी आभाळ आलेले आहे आणि एवढे हिरवगार डोंगर, इतकं छान वाटलं ना बघून. खरंच एक दिवसाचं असं फिरून तर हे थकवा आला होता. त्यानंतर मग आम्ही पोचलो पालू पाली या देवस्थानाकडे. तर इथलं पण मंदिर हे प्राचीनच होतं. तर हे जे जात आहे ते बघा किती मोठं आहे आणि खूप जुनं आहे असं वाटतंय. तर इथल्या गणपतीचं काही हे नाही, क्लिप नाही घेता आली कारण मोबाईल त्यांनी बघितला आणि लगेच ठेवून द्यायला सांगितला. तर जिथं कुठे गेले तर तेच तिला घेत असतात. आणि इथला परिसर पण खूप छान होता. इथं एक बाहेरच्या साईडला तळे आहे आणि त्यामध्ये पाणी, तर बरेचसे असे सात आठ कासव होते तिथं. गाथा पण इथं खूप छान खेळत होती, तिचं रांगायचं वगैरे काम इथं चालू होतं. जे काही लहान मुलं बघ दिसतील ना तिला, त्यांच्याकडे तिला जायचं होतं. आणि इथे एक छोटा मुलगा बसला होता, त्याच्यासोबतच ती खेळत होती आणि त्या ताईच्या पर्ससोबत. तर हे बघा इथं बरेचसे असे कासव आहेत, त्यातलाच एक मी झूम करून बघितला होता. तर अशी मान काढून तो बाहेर बसलेला होता आणि बाकीचे सगळे आतमध्ये होते, थोडेसे मध्ये मध्ये होते. तर हा आहे माझा मोठा भाऊ आणि तो गाडी चालवत होता. शिवला त्याच्या मांडीवर बसवायचं होतं. हे रिस्क हे रिस्की आहे पण थोडंसं दोन मिनटासाठी चालतं इकडं तिकडं आणि जास्त काय ट्रॅफिक नव्हतं रस्त्यावर, त्यामुळे त्याने त्याला घेतलं होतं तिथं. त्यानंतर मग आम्ही गेलो तिकडं फूड मॉलमध्ये आणि इथंसुद्धा खूप मजा आली आम्हाला. तर हे आहे पनवेलचं मोठं असं फूड मॉल. तर तिथं काय खायचं गेल्याच्यानंतर असा विचार पडला आणि त्यामुळे आम्ही तिथं गेल्याच्यानंतर सुद्धा राईस प्लेट अशी मागवली, ज्यामध्ये चपाती भाजी भाजी असं सगळं भेटेल. आणि त्यांनी हे मागवले होते लॉलीपॉपमध्ये. त्यानंतर आईस्क्रीम खाल्ली आणि गाथाच बघा इथं काय झालं आहे. तिला संत्री खायची होती आणि तोंड कसं करते बा. खूप मज्जा केली त्यांनीसुद्धा. त्याचा हा पहिलाच प्रवास असेल एवढा लांबचा, तरी पण त्याने शांततेत एकदम पार पडला. काही गाडीत असल्याच्या नंतर झोपली होती छानपैकी. त्यानंतर आम्ही जे चॉकलेटचं जे दुकान होतं तिथं गेलो आणि त्यात एवढ्या सगळ्या चॉकलेट बघून तर चॉकलेट बिस्किट असं काही गाणं आठवलं आणि खूप छान होत्या सगळ्या चॉकलेट. तर चॉकलेट घेतल्या आणि सगळं फिरून बघत होतो आम्ही. आणि इथं आमचं चाललं होतं आज भाच्याचं, ये माझ्याकडे ये, तर ते दुसरीकडेच पळून जात होता. तर इतके सगळे चॉकलेट बघून त्यांना हिला गाताला तर वाटत होतं कुठलं घेऊ आणि कुठलं नाही. तिला काही खायचं म्हणजे अजून एवढं समजत नाही, पण तिला हातात घ्यायचं होतं ते खेळण्यासाठी. त्यानंतर आम्हाला त्याने जिथून आम्ही आलो होतो तिथं ड्रॉप केलं आणि त्यानंतर मग आम्ही रिक्षाने घरी आलो. आणि घरी आल्याच्यानंतर गाथाचा असं काही धिंगाणा झाला होता. हे तिथून आणलेलं आहे खेळणं तिच्यासाठी, तर ते वाजते तिला खूप छान वाटत होतं, याच्यासोबत खूप मस्त खेळत होती ती. बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.